अवघ्या काही दिवसावर आलेल्या जगात भारी एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या तयारीला आता वेग आला आहे शिवजन्मोत्सव दरम्यान कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे सहाय्यक आयुक्त निखिल मोरे यांची सोलापूर महापालिकेत भेट घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक नो डिजिटल झोन करावा अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थिती ट्रस्ट अध्यक्ष नानासाहेब काळे उपाध्यक्ष श्रीकांत डांगे ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत गाडगे ट्रस्टी सदस्य राजन जाधव ट्रस्टी सचिव प्रीतम परदेशी ट्रस्टी सदस्य भाऊसाहेब रोडगे माऊली पवार शिवकर तात्या वाघमोडे उत्सवाध्यक्ष सुभाष पवार उत्सव कार्याध्यक्ष रवी मोहिते सचिन स्वामी देवीदास गुले मोहन खमितकर उज्ज्वल दीक्षित प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे अर्जुन शिवसिंगवाले गणेश तिकटे यांची प्रमुख उपस्थिती होती मध्य मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जे शिष्टमंडळ महापालिकेमध्ये आलं होतं आणि महापालिकेच्या वतीनं जे काय शिवजयंतीच्या निमित्त कार्यक्रम होतात आणि त्याचे परवाने निमंत्रण देण्यासाठी आज आला आलो होतो आम्ही त्या माध्यमातून नि आम्ही निवेदन आज आयुक्त रचल्यामुळं कार्गी साहेबांकडून आयुक्त आयुक्तांकडे दिलं आहे आणि त्यांना निमंत्रण दिलं आहे आणि जे काय सोयी सुविधा द्यायच्यात काय त्याचबद्दल पत्र दिलं दा आहे आणि आयुक्तांना आम्ही जे सोळा तारखे अठरा तारखेला जे पाळण्याचा कार्यक्रम असतो त्या पाळण्याचा कार्यक्रमात निमंत्रण सुद्धा दिलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूर शहरामध्ये ती छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे डिजिटल लावलं जातं आहे शिवाजी महाराज चौकात हे बंद झालं पाहिजे त्याच्यावर कारवाई झाल्यासाठी आम्ही हा शिष्टमंडळ भेटलेला आहे कुठल्याही प्रकारचं तिथं डिजिटल लागलं नाही पाहिजे आम्ही सुद्धा शिवजयंतीनिमित्त आमचा शिवाजी महाराज चौकात कुठल्या पद्धतीची घाण होऊन आम्ही देणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं आहे तर त्यांना ती कारवाई करावी कोणी असं ना तिथं कारवाई म्हणून आम्ही त्याला एक निवेदन दिलं आहे आणि दुसरं म्हणजे सोलापूर शहरामध्ये ज्या दिवशी मिरवणूक असते शिवजयंतीच्या मार पहिल्या दिवशी असते शेवट दिवशी असते मिरवणूक असतात त्या मिरवणुकाच्या मार्गामध्ये जे मोकाळ जनावरं सुटलेलं असतात आज मोकाळ जनावरांमुळे कित्येक लोकाला त्या मोकाळ जनावरच्या मार टक्कर टक्करमुळं कित्येक लोकांचं नुकसान झालं आहे तशा पद्धतीचं कुठलंही नुकसान आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या जा दिवशी कुठल्या प्रकारचा असं दगा धोका होऊ नये म्हणून ते जनावरचा बंदोबस्त करावा यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे सोलापुरात अपूर्वोत्सवात तो सोहळा साजरा होणार आहे त्याच्या आदल्या दिवशी आहे शिवाजी महाराजांचा जन्म सोहळा या सर्व ठिकाणी नो डिजिटल झोन त्याबरोबरच येणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी सोलापूर शहरातील जी मोकाट जाणार आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याची आज मागणी केलेली आहे परवा आम्ही शिवसेनेच्या वतीने पण दिलेले आहे आणि आज शिवजन्मोत्सव मंडळाचे सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत त्यांच्यासमोर दोन मोरेसाहेबांनी दिलेले आहेत परंतु या ठिकाणी जर अनुचित प्रकार घडला तर आलेल्या घटनेला महापालिका जबाबदार राहील एवढाच मी एक शिवभक्त म्हणून इशारा या ठिकाणी महापालिकेला देऊ इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाजी राज्य भारता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल ऐकन क्लिक करा धन्यवाद